तर मित्रांनो, आलो होतो मनोज भाऊचं सोलर आणि मग आम्ही आलो होतो तर आता शिमिटाच्या गोण्या न्यायला. सकाळ सकाळ भरलोत पण भरपूर. आणि आता तर मित्रांनो, आम्हाला बसायचं होतं सोलर, त्याच्यामुळं आम्ही चाललो होतो आता ट्रॅक्टरमध्ये डबर भरून आणायला. आणि त्याच्यानंतर आता मनोज पण पुढे गेलाय जेसीबी आणायला. जेसीबी आणल्यानंतर आम्ही डबर भरून मग आता तिकडं सोलरच्या खड्ड्याकडे नेऊन टाकणार आहे. आज दिवसभर असेच उद्योग आहेत आमच्या मागे. आमचे लंके आता आले डिझेल घेऊन आणि तिकडून मनोज भाऊ पण आलाय लंकेचे जेसीबी घेऊन मस्तपैकी. लंके बसले डरम सोडीत. मनोज भाऊ आले जेसीबी घेऊन आता मस्तपैकी. तर मित्रांनो, आता मनोज भाऊ आणि लंके दोघ जण डिझेल टाकू राहिले तर.
उलट रम केले.
11 वाजता आणती भीती. आता किती वाजले?
हा, मला ती हिरिंगी पण म्हणले होते ना. हीच खालटा काय डायरेक्ट केलं.
अरे नाही, वरात केलं असं रे थोडं ते फाळकं काढून.
सोन्याची माझ्या बाग आता गमेला उचलत नाही तरी बळत अच्छा. तर मित्रांनो, आमच्या सचिन भाऊने काढलाय माल आणि माल असा काढलाय ना का दोन्ही तर तो त्याला सुद्धा कालून उकरा नाही वर. तो नुसता वरचा वरचाच माल येतोय फक्त हातात, खालचा खालचा काहीच नाही का नाही. तो बळच ओढीतोय, दम लावलो पण काय वडा नाही त्याला. तरी मनोज भाऊला भरून देतोय आता. मनोज भाऊ नेऊन नेऊन टाकीतोय तिकडे सोलर खाली.
एवढा सगळा वाटायचं.
मित्रांनो, मनोज भाऊ घेऊन आलेले आहेत कुदाळ काय माल तोडायला बघा. मला जोरात टाक ना कुदाळ, कुदाळ जोरात टाक, जोरात टाक.
उडा नाही.
एक नंबर जमत आहे याला. जमतंय बाबा. जो आता मिस्त्री आता.
यांनी माल तयार केला होता, इतकी हाय क्वालिटीचा माल तयार केला ना, आता ह्यो आयुष्यभर सुद्धा ह्यो माल जर इथं याच्या खाली जर टाकला ना, आयुष्यभर निघणार नाही, इतका कडक माल तयार केलेला आहे यांनी.
आता असं मग.
लय भारी झालं. तू फक्त रप रप होत हात. नाही का?
त्याला काहीतरी कडी पाहिजे होतं रे, ते धारतच येत नाही.
आहे का नाही?
ना.
मग काय करू मी आता?
कडी करतो त्याला.
हे? हो.
हे बघा, आता हे लागलं परत उकरायला. जोरात टाक, हे जोरात टाक. हे म्हणतोय आता मला जायचं मिस्त्रीच्या हाताखाली माल कालायला. असा माल कालून दिल्यावर मिस्त्रीला दिवसभर घरीच बसावं लागेल.
अजून इकडे भरसा नाही, त्याला भरायचंय. पाणी वाचा लागत काय?
काय करायचं?
नो, याच्याकून फुटलाय चौकून माल, याचा कार्यक्रम झालाय ते बुजू बुजू. याला काय बुजिता आहे ना. इकडचं नीट झालं का तिकडून फुटत आहे, तिकडचं झालं का इकडून फुटत आहे. आता मग आता मनोज भाऊनी येऊन आता क्लिअर करून दिलं तेव्हा जमला खटका. नाही ते साईडला बघा सर खालीच चाललं होतं. तर मित्रांनो, मनोज आणि ते आहे का आता टाकू टाकू कटाळे. दादा 1-1.5 तास झाला येऊ नुसता माल भरभर देतोय, यो माल आणू आणू टाकतोय. हे काही लपड जोळाना सध्या. आता एवढा माल वाचणार आहे तर डायरेक्ट घरी जाऊन झोपणार आहे दोघं पण.